नमस्कार. व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने श्री साई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने ऑनलाईन राष्ट्रीय कवी संमेलन आयोजित केले आहे. यामध्ये मी सौ सुचिता गोपालराव कुनघटकर, मनीष नगर, नागपूर येथून माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे प्रेम. मनातील भावनांनी प्रेमे ओथंबून वहावे, मनातील भावनांनी प्रेमे ओथंबून वहावे, तुझ्या त्याच प्रेमात मन चिंब चिंब न्हावे, तुझ्या त्याच प्रेमात मन चिंब चिंब न्हावे. दरवळ सुगंधाची त्याच पहिल्या प्रेमाची, दरवळ सुगंधाची त्याच पहिल्या प्रेमाची, स्वप्न उद्याचे बघता ओढ लागे आत्मीयतेची, स्वप्न उद्याचे बघता ओढ लागे आत्मीयतेची. ओथंबल्या नजरेत लागे वार काळजाला, ओथंबल्या नजरेत लागे वार काळजाला, मनी असते असूया नावे ठेवती प्रेमाला, मने अस मनी असती असूया नाव ठेवती प्रेमाला. प्रेम त्यागाचे प्रतीक, प्रेम भावना जीवाची, प्रेम त्यागाचे प्रतीक, प्रेम भावना जीवाची, गोप गोपिकांचे प्रेम कहाणी मीरा राधेची, गोप गोपिकांचे प्रेम कहाणी मीरा राधेची. प्रेम आदर मैत्रीचा, प्रेम झरा सत्कार्याचा, प्रेम आदर मैत्रीचा, प्रेम झरा सत्कार्याचा, प्रेम मर्म वात्सल्याचा, प्रेम शुद्ध अंतरीचा, प्रेम मर्म वात्सल्याचा, प्रेम शुद्ध अंतरीचा, प्रेम आनंदाची शिधा, प्रेम हरी परमात्माचा, प्रेम आनंदाची शिधा, प्रेम हरी परमात्माचा, जीवा शिवाच्या या भेटी प्रेम कायाकल्पकतेचा, जीवा शिवाच्या या भेटी प्रेम कायाकल्पकतेचा. षडरिपूंचा करी त्याग भवसागरी तरेल, षडरिपूंचा करी त्याग भवसागरी तरेल, प्रेम सुंदर विकल्प प्रभू चरणा स्मरेल, प्रेम सुंदर विकल्प प्रभू चरणा स्मरेल. मनातील भावनांनी प्रेम ओथंबून वहावे, तुझ्या त्याच प्रेमात मन चिंब चिंब न्हावे, मन चिंब चिंब न्हावे. नमस्कार, धन्यवाद.